ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय वाचा. अगा कर्मदैव उरावे तेही सुकृती फळावे तया ते भोगावया यावे देह एका. ते कर्म भोगण्याकरता मनुष्याला मृत्यूनगरी जन्माला यावं लागतं. ज्याचं त्याचं जसं जसं कर्म असेल त्या कर्माचे भोग त्या मनुष्याला भोगावेच लागतात. जन्माला येण्याचे तीन कारण आहेत वैजनाथ महाराज. एक कर्मामुळे जन्म आहे, एक वासनेमुळे जन्म आहे, एक पापामुळे जन्म आहे. जन्म येणे घडे पातकांची मुळे किंवा जन्म घेणे लागे वासनेच्या संगे तेची हरी अंगे हरी रूप, तेची झाले अंगे हरी रूप.
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे तेची झाले अंगे हरी रूप,
हरी रूप.
हरी रूप, हरी रूप, हरी रूप.
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जशी वासना तसा जन्म आहे. वासने पण दोन प्रकार, शुभ वासना अशुभ वासना. आता आमच्या तिकडे शुभ वासना कुठल्या, सगळे अशुभच वासना. वासना एक प्रकारची काय, स्त्री वासना आहे, धन वासना आहे, सत्ता वासना आहे, हो प्रतिष्ठा वासना आहे, सौंदर्य वासना आहे, खाण्याची वासना आहे, पिण्याची वासना आहे. हो या नाचक्या शरीराला मी किती नटवतोय, किती वेळा थोडा पावडर फसतोय आम्ही. काय काय महाराज बघा बरं, दाढी बिडी घोटून पावडर फिडर लावून कडक कपडे घालून जॅकेट फिकेट घालून पुन्हा कीर्तनाला अभंग घ्यायचा, भक्ताईशी जाणा शाबास रे बहादरा, काय रुबाब आहे का महाराजाचा, काय ती कपडे, काय ती पावडर, काय ती मेकअप. अरे किती बी मेकअप कर शेवटी तुला तीस ओ लाकडाचं तुला जळावं लागणार आहे. शेंड बिंड मारू दे तू, शेंड बिंड राखेल शिपड. आता राखेल बी बंद केलं त्या नरेंद्र मोदीनं. काय सांगतो, काय काय किती नटतोय शरीराला आम्ही. ओ जेवणपणी सोडा, काय लोकांची मेल्यावर वासना सुटत नाही, मेल्यावर ओ ही सुटत नाही, ओ तंबाखू सुटत नाही, गुटखा सुटत नाही. ओ सप्ताह या व्यसनातून मुक्त होण्याकरता आहे, सप्ताह मनोरंजनाकरता नाही, सप्ताह परिवर्तना करताय. त्या सप्त्यामध्ये कधी परिवर्तन झालं पाहिजे, समाज सुधारला, समाज बदलला पाहिजे. ओ काय ते तंबाखूचं प्रमाण वाढलं, काय त्या गुटख्याचं प्रमाण, तरुण पिढी गुटख्यामध्ये बाद झाली, दात गेली सगळी, दात थोबाड, ही गुटख्या खाण्याची थोबाड बघा, म्हणून त्यांना पुरी पसंत करणार ती. आता पुरीच मिळाना गेलेत महाराज, पस्तीस पस्तीस वर्ष टोनगे झाली आणि पुरी आहेत शिकलेल्या, पोरगी इंजिनियर ही ट्रॅक्टरवर ड्रायव्हर, कसा मेळ लागायचा, पोरगी एम बी बी एस.
जरा नीट वागा. उद्या खावा शपथ, उद्या काळीशी काशीराम महाराजांच्या हातून माळ घाला, वारकरी व्हा, हो व्यसनातून मुक्त व्हा, सोडा दारू, सोडा तंबाखू, सोडा गुटखे, तर सप्ताह केले सार्थक आहे. आता कशाला एवढं दहा दहा हजार, एवढा मोठं दोन दोन पाच पाच लाख दहा दहा लाख खर्च. आता किती खाऊन गेली दाबून हाणली गाडी, खाऊन झोपली काही बहादर, ऐकायला दुसरेच. एवढा मोठे मोठे मंडप, एवढा मोठा खर्च, आमचं की दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये देऊन महाराजला इथं आणायचं, कीर्तनात नाचवायचं. एक लक्षात ठेवा, कधी परिवर्तन समाज बदलला पाहिजे, समाज घडवला पाहिजे. आज काळाची गरज आहे. ही तरुण पिढी व्यसनामध्ये बर्बाद होत चालली. ज्याला एकीकडे व्यसन म्हणायचं समाजामध्ये फॅशन म्हणली, ज्याला भ्रष्टाचार म्हणायचं समाजामध्ये शिष्टाचार म्हणायचं, पाप म्हणायचं पाप आज पुण्य होऊन बसलं. ज्याला व्यसन म्हणायचं समाजामध्ये फॅशन बनली. आज नव्वद टक्के समाज ड्रिंकिंगचा बनला. आज नव्वद टक्के तरुण पिढी बिघडली. दहा टक्के आपला वारकरी संप्रदाय बरा आहे. त्यातले आमचे बी काही आहेत वारकरी छुपे रुस्तम, माळा घालून मापा हाणायची. हो पुन्हा अजून आमच्या बरोबर भाषणाला रूप पाहता लोचुनी चला दारूच्या दुकानी, तो विठ्ठल बलवा आधी पावशर फिरवा, बहुत सुखदाची दोडी नवसागर टाका थोडी, सर्व सुखाचे आगर दारू प्यावी पोटभर. भरपूर मूत पी पण माळ घालून पिऊ नकोस. काय काय करावं, राग येतं काय लोकांचा माळा घालून दारू प्यायला लागलं म्हणजे. ओ माळा घालून वारकरी संप्रदायाला कलंक धब्बा आहे वैजनाथ महाराज. ते एक पित पण सगळे मस्त सगळे असले आहेत म्हणजे. अगोदर तर लोक आपल्या टप्पू नाही ती. सध्या काय टीका चालू आहे महाराज लोकांवर. तुम्ही ते युट्यूबला बघा, कुठला भैसर आलाय, भैसर युट्यूबवर आहे तिथं रोज चौकात ड्रग्स पिऊन महाराज कीर्तन करतात. एक पठ्ठ्या त्या त्या त्याला कोण बोरण गेले. साधी साधी माणसं आमची माप काढताय. त्याला एकच कारण एक शेण खातं पण ती सगळे येऊन बसत. लक्षात ठेव तुम्ही, खाली मान घालायची पाळी येते आम्हाला. हो परवा एक उदगीरचं शांड पडलं होतं. मला म्हणलं ओ हंडे महाराज बघा तुमचं शिष्य कुठं पडलाय म्हणला. टप्पोरच्या टप्पोर माळ असली गळ्यात त्याच्या, हे मोठा बुक्का कपाळाला, तसा काय एखादा तुकाराम महाराज असले. काय विनाकारण बाबा व्यसनामध्ये बाबा पिढी आमची वाहत चालली. माझे हात जोडून विनंती, व्यसनातून मुक्त व्हा, सप्ताह केलं सार्थक होईल.
हो, परिवर्तन होईल समाजामध्ये, बदल होईल माझ्या मायबापा. आज काळाची गरज आहे. हो, काय ते गुटखा वाढला, नाव सुद्धा गुटख्याची. एका पोराविषयी विचारतो नाव काय? सागर आहे म्हणला. आईचं नाव गीतांजली, हा. बापाचं नाव माणिकचंद, हा. बायकोचं नाव आशिकी. चाललाय कुठं? गोवा. गोव्यात कोण? बाबा. आता लय लांब लचक सगळं सांगत बसत नाही मी आता, पण व्यसनामध्ये समाज वाहत चालला माझ्या मायबापा. हो हो, व्यसन मनुष्याला जरूर असावं, पण कोणतं व्यसन असावं, कोणत्या व्यसनाचा शिकार जीवनामध्ये करावा. महाभारतामध्ये व्यासांनी दोन व्यसन सांगितले, विद्या व्यसनम अथवा हरिपाद सेवनम व्यसनम. एक विद्या ज्ञान प्राप्त करण्याचं व्यसन असावं, दुसरं व्यसन आहे चिंतनाच्या भजनाच्या सेवेचं. तो खूप बरं म्हणतो बाबा, आम्हालाही व्यसन लागलं, पण कशाचं? या चिंतनाच्या भजनाच्या सेवेचं. आम्ही या कीर्तने शुद्ध झालो संसाराचे अंगी, अवघीच व्यसन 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 व्यसन
अंगी
आम्ही या कीर्तने शुद्ध झालो,
आम्ही कीर्तने शुद्ध झालो.
आता हे सोवळे झाले त्रिभुवन, आता हे सोवळे, आता हे सोवळे झाले त्रिभुवन,
आता हे सोवळे सोवळे झाले त्रिभुवनी. आता हे सोवळे सोवळे झाले त्रिभुवनी.
वा संसाराचे अवघीत व्यसने, संसाराचे
अवघीत व्यसने व्यसने संसाराचे अंगी अवघीत व्यसने.
हे आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, हे आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, हे आता हे सोवळे झाले त्रिभुवनी, आता हे सोवळे झाले त्रिभुवनी.
आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. आता हे सोवळे
झाले त्रिभुवनी, आता हे सोवळे
झाले त्रिभुवनी.
या विषय सगळा सोडून वासना ज्याला मला कारणीभूत आहे. आणि तिसरं कर्म कशी बोल मी, कर्म कर्म पाप आणि तिसरं कारण कर्म आहे. म्हणून आयुष्यात कर्म चांगलं करा, चांगलं कर्म करा, चांगलं फळ आहे. वाईट कर्म करा, वाईट फळ आहे. कर्म तेरा अच्छा हो तो किस्मत तेरी दासी है, कर्म तेरा अच्छा हो तो किस्मत तेरी दासी है, नियत तेरी अच्छी हो तो घर में मथुरा काशी है. चांगलं कर्म करा, चांगलं फळ आहे. चांगलं कर्म करा, चांगलं फळ आहे. वाईट कर्म करा, वाईट फळ आहे.
केले कर्म झाले तेची भोग, केले कर्म झाले तेची भोग,
केले कर्म झाले तेची भोग, केले
कर्म झाले तेची भोग,
वा हरी भाऊ केले कर्म झाले तेची भोग आले उपजले मेले ऐसे किती. केले कर्म झाले त्याची भोग आले
उपजले मेले ऐसे किती.
हरी मुखी गाता
हर
केले कर्म झाले त्याची भोग आले उपजले मेले ऐसे किती. केले कर्म झाले त्याची भोग आले उपजले मेले
ऐसे किती. हरी मुखी गाता हर पाणी
हे हरी मुखी गाता
केले कर्म झाले, केले कर्म झाले तेची भोगाले. केले कर्म झाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
आले केले कर्म झाले त्याचे भोगाले
तेची भोग
आले.
केले कर्म झाले
हरिमुखी गाता, हरिमुखी गाता,
हरिमुखी गाता
हरिमुखी गाता, हरिमुखी गाता, हर
केले कर्म झाले त्याची भोग आले. त्याचं त्याचं जसं कर्म असले कर्माचे भोग त्या मनुष्याला भोगावे लागतात, कर्म चुकत नाही.